करमाळा शहरामधील महात्मा गांधी विद्यालयातील इयत्ता दहावीमधील विद्यार्थिनी श्रावणी राहुल लिमकर हिचा सज्जनगडावर मृत्यू झालाय. रविवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना सज्जनगड सातारा येथे घडली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी आहे की श्रावणी लिमकर हिला हृदयाला छिद्र होतं. तिला नेहमीच धाप लागत असल्यानं तिच्या आई वडील तिला सहलीला पाठवत नव्हते. मात्र तिने मी सज्जनगडमध्ये चढणार नाही, मला कास पठार पाहायचंय अशी विनंती करून ती करमाळा येथील खाजगी शिकवणी घेत असलेल्या शहाणे क्लासेसमधील अकरा विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षकांसह खाजगी वाहनानं सहलीला गेली होती. सज्जनगड येथे गेल्यानंतर तिला गड चढण्यास शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी विरोध केला असता तिने त्या विरोधाला न जुमानता सज्जनगड चढून ती गडावर गेली. गडावर जाऊन तिने देवदर्शन देखील घेतलं. तसेच आई वडिलांना देखील व्हिडिओ कॉल करून बातचीतही केली. त्यानंतर तिला हृदयाचा त्रास सुरू झाला आणि तिला आलेल्या जोराच्या हृदयविकाराच्या झटक्यानं तिचा गडावरच दुर्दैवी मृत्यू झाला. सातारा येथील गडाच्या पायऱ्या चढून गेल्यानंतर तिला कसलाही त्रास जाणवला नाही. मात्र तिचा सज्जनगडावर आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. तिच्यावर आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार देखील करण्यात आले. तिच्या पश्चात आई वडील, आजी आजोबा, तीन बहिणी, एक भाऊ असा परिवार आहे. येथील गजराज तरुण मंडळाचे संचालक राहुल लिमकर यांची ती कन्या होती. तिच्या अकस्मात मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. संतोष गुंडसह तुषार जाधव, झूम ऑन न्यूज, करमाळा.